भोगा भोगावाच लागतो. हा झाला संतांसाठी दृष्टांत. आता साधारण जीवांचं सांगतो. एक म्हातारी लय कटकट करत होती. थोडक्यात सांगतो बरं का, लक्षपूर्वक ऐका. कारण काय ना, तुमचा भोगा भोगावाच लागतो. ज्या दिवशी तुम्हाला संकटात यायचंय तो संकटाला तोंड द्यावंच लागणार आहे. ज्या दिवशी तुमचं मरण आहे त्या दिवशी मरावंच लागतं. ज्या दिवशी मरण आहे त्या दिवशी मरावं लागतं. मरण नाही त्या दिवशी मारूनही मरत नाही. ज्या दिनले मरण शे त्या दिनले आपला बाप बी आपले सोडत नाही, आणि ज्या दिन मरण नाही त्या दिन दुश्मननी बी मारायला प्रयत्न करा तरी माणूस मरत. हा, थोडक्यात सांगा, एक म्हातारी जरा कटकट करे. सुनबाई म्हणे, तुमनी म्हातारी लई कटकट करस म्हणे, म्हातारी कुठेतरी काढा म्हणे. पोरगा म्हणे, जर कुठे गई म्हणे म्हातारी ते चर्चा करतीन भावकीमा भाऊबंदकीमा नातेवाईकच महासू करतीन म्हणे, त्यानापेक्षा असं करस म्हातारी मारीच टाकूत म्हणे. आता म्हातारीला काय केलं, जेवण वगैरे झाले, मध्यान रात्री म्हातारीचं गटुडं बांधलं, म्हातारीचं गटुडं बांधलं आणि दुसऱ्या मजल्यावरनं फेकून दिलं. म्हातारी मारहाण करता दुसऱ्या मजल्यावर त्यांनी गाठोडं बांधीस वर त्यांनी फेक दिनं. पहाटे 5 वाजायला पोऱ्यानं दरवाजा ठोकायला चालणी गे दल्ली. म्हणे, भाऊ बावड्या दरवाजा उघाड रे, दरवाजा उघाडा. माय माव म्हणे, काय रे भाऊ, तुला ते दुसरा मजल्यावर त्यांनी फेक दिनं तरी बी. म्हणे, भाऊ तू जो वर त्यांनी फेका ना तो खाल कपाशीन गाडी भराय राहील. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, ज्या दिवशी मरण त्या दिवशी आपला बापही आपल्याला वाचवू शकत नाही. पण जर मरण नसेल तर त्या दिवशी मारून सुद्धा माणूस मरत नाही. हा, मग कर्म करत असताना हुशारीनं करायचं. कारण तुम्ही जर का शेतात पेरायला गेलेत, हरभरा पैरी होणार, किंवा सोपी भाषामा तुम्ही जर कदा तुमना वावरमा येड्या बाबू उगेल शेतस बुवा, येड्या बाबू उगेल शेत आंबा तोडायला जाशात आंबा भेटतीन का तुम्ही? जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. थोडक्यात सांगतो, तसं जसं म्हातारी आहे का तसा म्हातारा बी कटकट करायचा. हो, सोनबाई म्हणते तुमना म्हातारा बयान कटकट करस. आणि आता सध्या आहे ना, आता सध्या आहे ना, बरं आहे तेवढं कापडनामा सर्व सुनबाया चांगल्या आहेत बिचाऱ्या. नाही ते बाकीना गावेस मग सुनबाईले ना सासू सासरा सैन होतच नाही. बरोबर आहे ना? कापडना नाही सांग राहनो बहीण, तताना सांग राहनो. आठे ना सांगेन कोण भरल घर मग दात पिकाले. आणि बरं का, नुसतं सासू सासरासनं करा सारानं सुनबाईनच काम आहे असं नाही बरं. शेखर बाबा, बापू बाबा, नुसतं सुनबाईसनं चुकस बा असं नाही. काय काय म्हातारासनं बी चुकस. एका हाते टाळी वाजत नाही, बरोबर आहे का नाही? एका हाते टाळी वाजत नाही. मी मांगला कीर्तनमा बोली गयो तुमले, सुनबाईने सासराला देखील पदर लेवालेच पाहिजे. जर सासराला वाटत मन सुनबाईने मला देखील पदर लेवायला पाहिजे, सासराने बी त्यांना नेममा राहायला पाहिजे. बरोबर आहे ना? सुनबाईने डोकावर पदर लेवायला पाहिजे असं जर सासराला वाटत ना, सासराने सुद्धा नेमन राहायला पाहिजे. काही काही सासरा सुनबाई पाणी गरम करत इथल्या इथल्या चड्ड्या घालीन अंग शकतं, तर सुनबाई काय इज्जत करतील हो? हा? हो, चड्ड्या धोतर घाल रे. हा ना, बोलतो बोलतो ना.
विठ्ठल. तर तुमच्या म्हाताऱ्याला कुठं त्या वृद्धाश्रममध्ये पाठवा. पप्पा म्हणे काय, गाडीमा बसा. फोर व्हीलर गाडी काढली. म्हणे कोठे रे भाऊ? म्हणे तुमले तीर्थक्षेत्रावर आंघोळले लई जाणं शे म्हणे. बापले एवढा आनंद, जो पोऱ्या मला जेवण न विचारे आणि तो पोरगा तीर्थक्षेत्राला लई चालना बा. बापले जरा वेगळा आनंद, गाडीमा बसाड, बापले आनंद, मन पोऱ्या तीर्थक्षेत्राला लई चालना बा. नेमका लई ग्या नदीले, हात धरली ना बापना, गुडघाल पाणी होतं. म्हणे भाऊ, आठे बशीन आंघोळ करली का? नाही म्हणे पप्पा, पुढे चला म्हणे. कंबरले पाणी लागायला लागे. म्हणे बस ना रे भाऊ. म्हणे पप्पा पुढे चला ना. कंबरनं पाणी छाती लागायला लागे. म्हणे भाऊ रे, आठेच कर ना आंघोळ. नाही म्हणे पप्पा, पुढे चला. म्हणे भाऊ बावड्या, तुना बजेट काय शे ते समजी गे म्हणे माले. तू आठे काय तीर्थक्षेत्रावर नाही लयेल शे म्हणे माले, तू मन आठे लेंडर पूस कराले लयेल शे म्हणे. तू काय तीर्थक्षेत्रावर लयेल नाही भाऊ म्हणे, तू आठे म्हणे ना, हा, अंत करायला लयेल शे नाही का, end of the life, जीवनाचा अंत. मला पण एक काम कर, जागा बदलून टाक. पोरानं सांगितलं, पप्पा तुमच्या लक्षात आलं मी तुम्हाला मारणार आहे, पाण्यामध्ये मारण्यासाठी आणलेलं आहे, इथं पण तर मरायचंय आणि दुसऱ्या जागेवर पण मरायचंच आहे. नाही बेटा, तू जागा बदलून टाक, जागा बदलून टाक. म्हणे पप्पा बोलू नका, बोलू नका, मरायचं इथं पण आहे आणि मरायचं तर दुसऱ्या जागेवर पण आहे, मग आठच मरायला काय अडचण आहे? नाही म्हणे भाऊ, जागा बदलाय टाक. पण कारण काय? म्हणे भाऊ तू जागा बदलाव रे. का बरं पप्पा? अरे आईच जागावर मी मन बापले सोडी जायले, तू कमीत कमी जागा तरी बदलाय टाक. हे का सांगावं लागतंय? तुम्ही जे पेरणार आहात तेच उगवणार आहे, जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. म्हणून तर संत विश्वासाने सांगतात ना, भोगा भोगावाच लागतो, कर्म तुम्हाला भोगावंच लागतं, कर्म चुकत नाही. हा झाला पहिला झाला साधू संतांचा दृष्टांत. मध्ये जे सांगितलं संसारी तुमच्यासारख्या माझ्यासारख्या जीवांचं. आता सांगतो स्वतः जगाचा मालक पंढरीश पांडुरंग परमात्मा भगवंत, तो स्वतःला सोडतो का? स्वतः न्यायाधीश आहे, तरी तो स्वतःलाही सोडत नाही. लक्षपूर्वक ऐका. भगवंत निजधामाला जायच्या आधी त्याच्या खाली झोपलेले होते, पोहडलेले होते आणि भगवंत पायात आडी टाकून झोपले होते. पायात आडिया भगवंताच्या, उंबर वृक्षाच्या खाली झोपलेले आहेत आणि एक शिकारी शिकारीसाठी बसलेला होता. संध्याकाळची वेळ आहे, शिकारीची नजर लागली. शिकारीला दिसले भगवंत पोहडलेले होते, पण भगवंताच्या पायाला पद्म होता आणि तो पद्म चकाकत होता. तो चकाकणारा पद्म बघून शिकारीला असं वाटलं की कोणीतरी प्राण्याचा, पक्ष्याचा डोळा चकाकतोय.
जसा का बाण सोडला तसा भगवंताच्या पायाला, आणि भगवंताचं मरणच अंगुष्ठात होतं. जसा बाण सोडला बरोबर पायाला लागला. भगवंताचा टादिशी आवाज त्या पारधीच्या कानी पडला, शिकारीच्या कानी पडला. शिकारीच्या लक्षात आलं, अरे आपण प्राण्याला पक्षाला नाही, आपण कोण्या मानवाला बाण मारलाय. जवळ आले पाहता तर काय, मानव पण कोण, स्वतः द्वारकेच्या राजालाच आपण बाण मारला. तो शिकारी जवळ आला, त्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. देवाला सांगितलं, देवा मी तुम्हाला मारण्यासाठी नव्हता बाण सोडलेला, मला असं वाटलं कोण्या प्राण्याचा पक्षाचा डोळा चकाकतोय आणि तो प्राण्याचा पक्षाचा डोळा समजून मी बाण सोडलेला. देवा मला माहितच नाही हो इथं तुम्ही झोपलेले होते म्हणून. देवानं सांगितलं कृष्ण भगवंतानं पारधीला, शिकारी दादाला, शिकारी दादा नाराज होऊ नकोस, ही तुझी चूक नाही या. मग अरे हे माझं कर्म आहे, हा माझा भोग आहे, मला भोगून घ्यावा लागणार. कसं देवा? अरे मागच्या जन्मामध्ये जेव्हा मी राम होतो ना, जेव्हा मी राम होतो तेव्हा तू वाली होता, आणि वालीला मारत असताना कसं मारलं होतं बाबा देवाला, देवानं रामानं कसं मारलं होतं वालीला? लपून बाण मारला होता. मागच्या वेळेस मी तुला लपून बाण मारला, म्हणून ह्या जन्मामध्ये तू मला लपून बाण मारतोय. काय फरक नाही, माझं कर्म आहे, मला भोगावं लागतंय. दादा साधू संतांना चुकत नाही, तुमच्यासारख्या माझ्यासारख्या संसारी जीवाला सोडत नाही. स्वतः न्यायाधीश कृष्ण भगवंत तो स्वतःला सोडतो का? तो स्वतःलाही सोडत नाही. म्हणून तर तुकोबाराय ठामपणे विश्वासाने सांगतात की भोगा भोगावाच लागतो. अभंगाच्या प्रथम चरणात. राधे.
तुकोबाराय किती भारी सांगतात, पण साधकांच्या तरी मनात प्रश्न आहे. साधकांनी सांगितलं का हो तुकोबाराय, तुम्ही म्हणताय ना भोगतो न घडे संचिता वाचुनी, ठीक आहे, आमचं मागचं कर्म काय आमच्या लक्षात नाही, मोठ्या संकटाला आम्ही तोंड देतोय, तोंड देत असताना तुम्ही सांगतात करावे ते मनी समाधान. जर एखाद्याच्या घरात मोठं संकट आहे तरी समाधानी जीवन कसं जगणार आहे? मग तुम्ही म्हणता तुमच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवायला तयार आहोत, पण काहीतरी आम्हाला तुमच्या परमार्थामधलं उदाहरण सांगा म्हणजे आम्हाला पटेल. उदाहरण गोडा, फक्त ऐकणारा उदार अंतकरणाने ऐकणारा पाहिजे. तुम्ही उदार अंतकरणातूनच ऐकतायत म्हणा. हा, कुरुक्षेत्रावर युद्ध चालू होतं. चालू युद्धामध्ये अभिमन्यू मरण पावला. अभिमन्यू मरण पावल्याच्या नंतर आपले रडतील यात विशेष नाही, आपले रडतील यात विशेष नाही, कौरवांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू होते. वास्तविक पाहता कौरवांना पांडव संपवायचे होते, तरी सुद्धा पांडव पुत्र मेल्याच्या नंतर पांडव रडत होते, विशेष नाही दादा, पण कौरवांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू होते. काय जिणं असेल त्या लेकराचं नाही का? आणि जीवन जगत असताना माणसानं जीवनच असं जगायचं, आपले रडतील यात विशेष नाही, पण दुश्मनाच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आले पाहिजे बरं. हा, दुश्मनाच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आले पाहिजे, असं जीवन जगणं असलं पाहिजे. पण भैया बाबा दुश्मन सुद्धा खानदानी पाहिजे बुवा. मन म्हणणं समजी ना का तुम्ही? दुश्मन सुद्धा खानदानी पाहिजे. डोक बाबां तोंडे ऐकेल जे मी लहानपणी ऐकेले, पण ते दाखल पण ना ते काम माही राहणार माले, आणि ते जुनं मटेरियल पुरं मागं काय राहणार. दुश्मन सुद्धा खानदानी पाहिजे. कसा पाहिजे सांगू का? गल्लीतले दोघं लोक होते, समोरासमोर घर होतं बापू बाबा, समोरासमोर घर आहे, अशी भांडण झालेली, एकमेकांचं तोंड बघत नाही, एकमेकांचं तोंड बघत नाही. अहो जर पुढला वट्टावर राहणार ना, अहो मागला दार ते नाही जाते आणि तोंड देखे नाही, सकाळ मग त्यानं तोंड नको देऊ काल, एवढा कट्टर दुश्मन होता. हो, एक दिवस बाहेर निघना, हो भाऊ वट्टावर दिखना, तो मांगली गली माही फिरीन बहिर दिशाला घ्या. बहिर दिशा समजस होईन तुमले, बहिर दिशा समजस ना, भाषामा गैरा फरक शे बरं. हा, बहिर दिशा आपला जुना म्हातारा परसाकडे जाणं शे, नाही ते झाडा बसायला जाणं शे. हा हा, इथला मी एक ठिकाणी पुरुषले हिंदी मराठी बडशी काढा, पण त्यांसंगे अहिराणी बी परफेक्ट करा बरं. हो, अहिराणीना कितला फायदा आहे विजू भैया, अहिराणीना कितला फायदा आहे. बाकीना कीर्तनकार प्युअर मराठीमा करतस, एक खिशेमा करतस. प्युअर अहिराणीमा करा, 41 पुरा लिरा. आपला पोरेसले अहिराणी शिकाडा. हा, आपण खानदेशी आहे तर आपला लेकरेसले अहिराणी येवायला पाहिजे. अहिराणी बोलामा रविकिरण महाराज 41 लिराना, नाही ते तुम्हाला पोरेसले अहिराणी म्हणून आको 41 दिन अहिराणी शिकाडणी पडी. मनीषीन अहिराणी येऊ द्या, शिकू द्या त्यासले. काय काय सिटीजमा ग्यात, काय काय खेडामा बी वातावरण आहे. म्हातारा मायबापसले पोरे सांगता, आई का हो पप्पा, मन पोरगा बरोबर तुम्ही अहिराणी मा नका बोलत जाऊ, त्याला अहिराणी बोलाना सवय पड जाई. आता त्यासनी बिचारासनी कधी मराठी बोलेल नाही, मग त्यासना पद्धत मा पोऱ्याना धाक मा बोलतस त्या. ते आजी सांगस नातूले, भाऊ आताच्या धडे बस भाऊ, आताच्या धडे. होय रे आताच्या धडे. मग तो बाबा सांगस, भाऊ मी कोणाचा बाबा आहे? मग नातू सांगस, मनाचा. अरे रे मनाचा. पुरा सत्यानाश करणारा आवाज आला. मनाचा आताच्या धडे. सांगत नाही म्हणा, व्हिडिओ व्हायरल होई जातो. अर्धा हिंदू न अर्धा मुसलमान, अर्धा हिंदू न अर्धा मुसलमान. मुसलमाननी बी हिंदी पक्की नाही आणि हिंदूसनी बी अहिराणी मराठी पक्की नाही, दोन्हीनी मिक्स भाषा. त्या मुसलमान सुद्धा त्यासनी बी हिंदी मा दम नाही राहणार, त्या बी अर्धा अर्धा वय घ्यात ना. त्या मुसलमान ये राहिले सांगता, का रे पराई के वावर में ढोरे घुस जाते तब तक किधर शिलकते रे? ओ म्हणा बाप रे, यासनी कोणती हिंदी होईन बुवा? म्हणजे प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या भाषेवर ताबा ठेवला पाहिजे बरं. हा, भाषा पण यायला पाहिजे. पराई के वावर में ढोरे घुस जाते तब किधर शिलकते? महाराज, भाषा यायला पाहिजे, अहिराणी बी आणि मराठी बोलायला ना मराठी सुद्धा परफेक्ट पाहिजे. हो, काय ना, आम्ही लहान होतो भैया बाबा, समाधान बाबा, लहानपणी आम्ही, ए पोराव शांत बसा रे. सांगा का नाही मला माहित नाही, पण मी प्रत्येक कीर्तनमा पाय पडी सांगस बहिणी, तुम्ही ना यासले जरासं शिकाडत जावा. घर त्यानं सांगितलं कीर्तनले जाणं भाऊ, कीर्तनमा काहीच वचवच करजो नका. म्हणजे कार्यक्रमात लहान लेकरं पाहिजे बापू बाबा, त्यासना शिवाय बी कार्यक्रमा मजा नाही. कार्यक्रमा लहान लेकरे बी पाहिजे आणि प्रवासमा सुट्टा पैसा बी राहू देऊ, पण दोन्हीसले वापरानी पद्धत ठेवानी. कार्यक्रमा लेकरे शिवाय मजा नाही, पण यासले बी दाबी ठेव आणि सुट्टा पैसा शिवाय प्रवास बी करू नये. हो, पण सुट्टा पैसा खिसामा ठेवात ना, चणचण नाही वाजू देऊ, त्यासले रुमालमा गुंडाईन ठेव, नाही ते सुट्टाना नादमा नोटा चोराई जातीस. हा, आता बोल नका बरं, मन तोंड नका उघाडा बरं. हा. आम्ही शाळेत जात होतो ना, आता गावना पोरे परफेक्ट मराठीमा बी नाही आणि परफेक्ट अहिराणी बी नाही, दोन्ही धाक राहत. सहावा पिरियड होता, मना वर्गामा एक पोरगा, आता त्याले लागणं 2 नंबरले जाणं होतं. जॉग्रफीना पिरियड चालू होता, सर शिकाड राहणार, आव भाऊ उठना. आता याला आई सुधरे नाही, मला जाणं ते शे, पण सरले कोणती भाषामा सांगू बा? याला काय म्हणतस? मग त्याला वाटणं की म्हातारा जे बोलतस ते भारी रास बा. हा उठना म्हणे, सर. म्हणे, काय रे? म्हणे, मला झाडाला जायचं म्हणे. सर म्हणे, बाल्या खालवट शिकिले, एक दावना शिकना ना शिकिले म्हणे. पोरे आखो बेसी घ्या, आखो पोटमा काही नाही. म्हणे, सर, झाडाला जायचं. तू बट रे.
बाल्या बशी घ्या. बडव्या, शिकायची वय आहे, शिकून घे, आयुष्यभर झाडायचं आहे तुला. बाल्या बशी घ्या. झाडाला जायचे रे. सर म्हण कालभट शिकिले. आणि 2 मिनिटं नंतर ते घाण वास यायला लागे. पोरे म्हणे, सर, अरे वास येणार म्हणे. डोळे उन्हात काय रे बाल्या, काय कर रे? अरे भडव्या, सांगायचं ना रे, तुला संडासाला जायचं सांगायला पाहिजे ना. मी तुम्हाला कधी तर सांगत होता, झाडाला जायचे, झाडाला जायचे. अरे त्याला झाडाला नाही म्हणते, ओ काका, अरे संडासले जाणं असं सांगा आप्पा, झाडाला जायचंय. कवटाया बशीन आपला. दुश्मन सुद्धा खानदानी असला पाहिजे. समोरासमोर घर आहेत, पण त्यांना एकमेकांचं तोंड बघायचं आवडत नाही. बहिर दिशेला या माणसाला जायचं होतं, समोर घरातला मालक दिसला, ह्यो माझा दुश्मन आहे, याचं तोंड मला बघायचं नाही. फिरून मागच्या गल्लीतून जात होता. ए लेकाओ, रागा रागातच याच्यामुळे मला जास्त तर दोन गल्ल्या टाकून यावं लागतंय, दोन गल्ल्या फिरून यावं लागतं. रागातच माणूस जात होता. समोरून फोर व्हीलर गाडी आली. फोर व्हीलर गाडीवाल्यानं राम राम केला. म्हणे, दादा, म्हणे काय, अमक्या अमक्या नावाचं व्यक्ती कुठं राहतं? म्हणजे नेमकं याच्या दुश्मनाचंच नाव विचारत होता. म्हणे, अमका अमका नावानं व्यक्ती कुठे राहत? म्हणे, त्यानं नाव काढू नका, तो दारमा उभा होता. म्हणे, मी दोन गल्ले फिरीसनी येले, त्यानं दर्शन नाही देखत. म्हणे, मी त्यांना नाव काढू नका. म्हणे, का हो दादा? गावमा प्रवेश करा ना, पहिला व्यक्ती तुम्ही येत, नाव सांगावं म्हणे, त्यासनं घर कुठे शे? माले विचारू नका म्हणे, इतका कट्टर दुश्मन आहे ना, त्यानं तोंड देखत नाही, तो समोर होता म्हणे, दोन गऱ्या फिरीसनी येले, त्यांना नाव काढू नका. म्हणे, दादा, गावमा घुसान टाइमले पहिला तुम्ही जिकिराना सांगा हो, तुम्ही सांगावत नाही त्यामले घर कसं काय सापडीन? त्या माणसानं विचारलं, तो माझा दुश्मन आहे, तो समोर होता, त्याचं दर्शन बघायचं नाही, त्याचं तोंड बघायचं नाही, म्हणून दोन गल्ले टाकून फिरून येतोय. पण तुम्ही चाललेत कशासाठी? म्हणे, काही नाही, त्याच मोठा तुमना मते नाही ना, चांगलं नाही सांगावं ना. हा, मला हाईच सांगणे, दुश्मन सुद्धा खानदानी पाहिजे. काय बोलणं माहितीये का? तो माणूस इतका कट्टर दुश्मन आहे, तो समोर असला त्याचं तोंड बघत नाही, पण दादा, तुमची मुलगी जर त्याच्या घरात देत असाल तर माणूस एवढा खानदानी तुमच्या पोरीला ओटा उतरू देणार नाही. दुश्मन सुद्धा खानदानी पाहिजे. बरोबर आहे ना? हा.